नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. गणपती बाप्पांचं आपल्या सर्वांच्या घरामध्ये आगमन झालेलं आहे, घरामध्ये स्थापना झालेली आहे. तर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता आहे. तर आपल्याकडे गणपती बाप्पा हे अकरा दिवस असणार आहे. तर कोणाकडे तीन दिवस, कोणाकडे पाच दिवस, सात दिवस, तर कोणाकडे अकरा दिवस असणार आहेत. तर जितके दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे असणार आहेत तर तितके दिवस आपल्याला आपल्या घरामध्ये काही नियम पाळायचे आहेत. तर हे नियम जर आपण पाळले तर आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल, घराची भरभराट होईल आणि आपल्या घरातील व्यक्तींची प्रगतीही होईल. तर कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, अकरा दिवस गणपती बाप्पांचे तत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये असतात आणि त्यामुळेच आपल्याला या अकरा दिवसामध्ये काही गोष्टींचे पालन आपल्याला करायचे आहे. तर घरामध्ये सुख शांती राहावी, घराची आणि घरातील व्यक्तींची भरभराट आणि प्रगती व्हावी, घरामध्ये एकोपा राहावा, त्यासोबतच सर्वांना उत्तम आरोग्य लाभावं, घरामध्ये प्रसन्नता राहावी आणि आपली वस्तू नेहमी आनंदी राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी प्रत्येकजण प्रयत्नही करत राहतं. तर आपल्या घरासाठी या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे या अकरा दिवसामध्ये. तर या अकरा दिवसातच नाही तर तुम्ही कायमस्वरूपीही या गोष्टींचे जर पालन केले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर कायम राहील. घरामध्ये कसल्याही प्रकारची कमतरता भासणार नाही. तर या अकरा दिवस आपल्याला काही गोष्टींची काही गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे, काही नियम पाळायचे आहे. तर घरामध्ये एकोपा, शांतता, प्रेम राहणे म्हणजेच घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर आहे. तर या सर्व गोष्टी असण्यासाठी आपल्याला घरामध्ये काही नियम पाळणे गरजेचे आहे. फक्त पैसा असणे महत्त्वाचं नाही, तर घरामध्ये सुख, समाधान असणेही खूप गरजेचं आहे आणि या सर्वांसाठी आपण प्रयत्न करत असतो. त्यानंतर बघा, रोज आता गणपती बाप्पा बसलेले आहेत तर रोज गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. रोज सकाळी लवकर उठायचं आहे, रोज उंबरठ्याची पूजा करायची आहे, उंफ रोज उंबरठा आपला स्वच्छ करायचा आहे, कारण तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्यामुळेच आपला मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवायचा आहे. त्या ठिकाणी रांगोळी काढायची आहे, धूपदीप लावायचा आहे. तर या दहा अकरा दिवसामध्ये रोज मुख्य दरवाजा, जो मुख्य दरवाजाचा उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण तिथूनच माता लक्ष्मी आणि स सुख, समृद्धी, ऐश्वर तिथूनच नवनवीन संधी आपल्या घरामध्ये येणार आहे आणि त्यामुळे या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर हे दहा दिवस खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला रोज नाही जमणार, पण तुम्ही हे दहा दिवस तरी या सर्व गोष्टी अवश्य करा, कारण या दहा दिवसामध्ये मा गणपती तत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये असणार आहे आणि त्यामुळेच आपण जर या गोष्टी सर्व केल्या तर गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळेल आणि यासोबतच आपले सर्व विघ्न दूर होतील, आपले दुःख कमी होतील.
त्यासोबतच या दहा दिवसामध्ये आपल्याला गणपती बाप्पांच्या होतील तितक्या सेवा करायच्या आहेत. त्यासोबतच सकाळी आणि संध्याकाळी आपला मुख्य दरवाजा हा थोडा वेळ उघडा ठेवायचा आहे. त्यासोबतच घरामध्ये वाद घालायचा नाही, घरामध्ये मोठ्याने बोलणे टाळायचं आहे, मांसाहारही टाळायचा आहे, स्वयंपाकामध्ये कांदा लसूण वापरू नका. तर या सर्व गोष्टी पाळायच्या आहे. कोणाची निंदा करायची नाही, कोणाविषयी वाईट बोलू नका. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर या पाळायचा प्रयत्न करायचा आहे. तसेच सकाळ सकाळ आणि संध्याकाळी गणपती अथर्व शीर्ष याचे पठण करा आणि गणपती स्तोत्राचेही पठण करा. किंवा तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. तुमची घरातील कामे करत करत तुम्ही श्रवणही करू शकता. तर यामुळे घरातील वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मकता नष्ट होते. तर या सर्व गोष्टी आपण जर रोज केल्या किंवा पाळल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व गोष्टी चांगल्या होतील आणि कोणत्याही गोष्टीची आपल्याला कमतरता पडणार नाही. घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर अवश्य या दहा दिवसामध्ये गणपती बाप्पा आहेत आपल्याकडे, तर तोपर्यंत या गोष्टीचे पालन करा, हे नियम पाळा. नक्कीच घरामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर नांदेल आणि कुटुंबाची कुटुंबातील व्यक्तींची भरभराट होईल आणि प्रगतीही होईल.